नमस्कार, मी सुजाता. दुनियादर्शन या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. नवरात्रोत्सवाचा आजचा तिसरा दिवस आणि हा दिवस चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. दुर्गेचं हे तिसरं रूप. चंद्रघंटा देवीच्या कपाळावर अर्धचंद्रासारखी घंटा असते, त्यावरून या देवीला चंद्रघंटा हे नाव पडलेलं आहे. चंद्रघंटा या देवीचं रूप अत्यंत तेजस्वी आणि शक्तीने परिपूर्ण असं आहे. या देवीच्या हातात आयुध असून ही देवी सिंहावर आरूढ असते आणि ती दुष्टांचा नाश करते. ही देवी कल्याणकारी असून हिच्या भक्तीने भक्तांना शांती, शक्ती आणि आनंद मिळतो. ओम देवी चंद्रघंटाय नमः या मंत्राचा जप करून या देवीची पूजा केली जाते. या देवीची पूजा करताना अक्षता, धूप, सिंदूर, फुलं आणि दुधाने तयार केलेले पदार्थ या देवीला अर्पण केले जातात. या देवीला निळा रंग अभिप्रेत आहे आणि आजच्या दिवशी निळा रंग परिधान करणं शुभ मानलं जातं आणि निळा रंग हा शांती आणि समृद्धीचं देखील प्रतीक आहे. तर तुमच्याकडे नवरात्रीत कोणकोणते कार्यक्रम केले जातात मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.